लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या सर्वांसमोरच एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं, कारण ज्या प्रकारच्या बाबी आपल्यासमोर स्पष्ट झाल्या, एक प्रकारे या देशामध्ये अराजक कसा तयार करता येईल अशा प्रकारचं एक षडयंत्र, ज्या षडयंत्रामध्ये काही देशातले काही विदेशातले लोक एकत्रित येऊन, वेगवेगळ्या शक्ती एकत्रित येऊन हा देश बलशाली होतोय. हा जर बलशाली झाला तर या देशाजवळ बलही आहे आणि विचारही आहेत, या दोन्हीच्या आधारावर हा देश खूप मोठा होईल. आणि म्हणून या सगळ्या प्रगतीनं जे लोक चिंतातूर होते त्यांनी ज्या प्रकारे या देशामध्ये अराजकाची मांडणी सुरू केली, देशाला विविध भिंतींमध्ये कसं खंडित करता येईल, आमचं पौरुष कसं समाप्त करता येईल आणि त्यासोबत या ठिकाणी वोट जिहाद सारखे विषय मांडून एक प्रकारे आमच्या विचारांवर कसं आक्रमण करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सगळ्यांच्या नजरेस आला. आपल्याला कल्पना आहे की या देशाचा इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा इथला सनातन विचार, जेव्हा जेव्हा आमचा धर्म, जेव्हा जेव्हा आमची संस्कृती, आमचे संस्कार हे कमजोर झाले, त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीत गेलो आणि आम्ही गुलामगिरीत गेलो आणि ज्या ज्यावेळी आमच्या संतांनी धर्मजागरण केलं, आमच्या संतांनी समाज जागरण केलं, ज्या ज्यावेळी या भिंती तोडून टाकल्या आणि एक संघ समाज उभा केला, त्या त्यावेळी दिग्विजयी भारत हा आम्हाला पाहायला मिळाला.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.